तो आवाज आणि ती रात्र भाग 2. अजून तर 8 दिवस पण झाले नव्हते येऊन. अजून तिला कितीतरी गोष्टी करायच्या राहिल्या होत्या. मन्या, चिमी सगळ्यांबरोबर खेळायचं राहिलं होतं. आता त्यांचे 2च पेपर राहिले होते शेवटचे. ते झाले की मग सगळ्यांनी मिळून धमाल करायची होती. दगड मारून आंबे पाडायचे होते. मेहंदीची पानं दगडावर वाटून हात रंगवायचे होते. दुपारच्या टळटळीत उन्हात खेळून दमल्यावर डिडोनीच्या पानांची गादी करून त्या थंड थंड गादीवर झोपायचं होतं. चटक्यांच्या बिया घासून चटके द्यायचे होते. आजी आणि तिच्या सगळ्या मैत्रिणी शेवया वळायला येतील तेव्हा पाटावर बसून हाताने शेवया वळायच्या होत्या. कुरडईचा गरम गरम चीक दूध साखर टाकून खायचा होता. बापरे, हे सगळं टाकून त्या घरात जायचं. त्या वातावरणाला वारणाला आपलं कोंडवाड्यासारखं घर आठवलं आणि ती रडायला लागली. नको आजी, मला तिकडे पाठवू नको, मला अजून राहायचं आहे. गप दोडा, काल मला जाग आली म्हणून, नाहीतर गेली असतीस कुठंही. आणि निमाला मी काय उत्तर दिलं असतं? ते काही नाही, तू आपली जा घरला तुझ्या. लागलं तर मागणं ये परत आईबरोबर. लहानग्या वारणाचं मन रांगड्या आजीला कसं कळावं? शेतकऱ्याची अशिक्षित मुलगी ती. सगळी हयात गेल्यावर आता कुठेतरी थोडं शुद्ध बोलायला शिकली होती. वारणा रड रड रडली, पण आजीने तिला घरी पोहोचवा असा एकच घोषा लावला आणि आजोबांनी दुसऱ्या दिवशी पोहोचवायचं कबूल केलं. मुंबईला लगेच परत जायचं म्हणून वारणा कोमेजून गेली. रात्री न जेवता तशीच झोपून गेली. मध्यरात्री कसल्याशा आवाजाने ती एकदम दचकून जागी झाली. जाग आल्यावर तिच्या लक्षात आलं, तिला आतमध्ये एकटीलाच झोपवले होते आणि बाकी सगळे बाहेर झोपले होते. तितक्यात तिला ते दिसलं, कोणीतरी खिडकीशी उभं होतं. वारणाला बाहेर बोलवत होतं. एक दोन क्षण वारणा बघत राहिली आणि मग हळूच उठली. कडी उघडून बाहेर आली. तेवढ्यात जे कोणी बाहेर होतं ते एकदम रस्त्यावर गेलं एकाकी, आणि तिकडून तिला खुणावू लागलं. वारणा तिकडे बघत खाली उतरली. रस्त्यावरच्या दिव्यांचा प्रकाश वर ओसरीपर्यंत पोहोचत होता. त्या अंधुकशा उजेडात चालायला लागली. ग्राउंड पार करून ती रस्त्यावर आली. आता त्या पांढऱ्या कपड्यातील व्यक्तीने तिचा हात धरला. चल. कुठे? वारणाने निरागसपणे विचारलं. तुला मुंबईला जायचं नाही ना? त्या अनोळखी व्यक्तीने कुजबुजत विचारलं. नाही जायचं, पण आजी इथे राहून देत नाही. डोळ्यात आलेलं पाणी हातानेच पुसत वारणा म्हणाली. मग तू माझ्याबरोबर चल. सकाळी तू दिसली नाहीस की आजी थोडा वेळ गोंधळ घालेल आणि मग आजोबा कामावर गेले की तू घरी जा. मग तुला कोणी पोहोचवणार नाही मुंबईला.
खरंच असं होईल? वारणाचे डोळे आनंदाने चमकले. हो. यावर अतिशय आनंदाने त्याचा हात धरून उड्या मारत निघाली. एकच सेकंद चालली असेल नसेल आणि तिला आपण एकदम बाजार मैदानात आलोय याची जाणीव झाली. आजीबरोबर कितीतरी वेळा ती यायची नाही का इथे सामान घ्यायला, भाजी घ्यायला? आता रात्रीच्या अंधारात तिथं खूप भकास वाटत होतं. तिथे एक कायम बंद असणारी विहीर होती. चिमीने सांगितलं होतं की तिथे ढगे काकांच्या मुलाने उडी मारून जीव दिला होता, म्हणून त्याचं भूत असतं तिथे. पण आता तर तिला ती उघडी दिसली. वारणा, उडी मार, आत लपून बैस जा, तो तिला सांगत होता. तिने त्याच्याकडे बघितलं, मात्र भीतीने तिची बोबडी वळली. त्याचे रोखलेले डोळे आता पूर्ण पांढरे दिसत होते. मानेनेच नाही नाही म्हणत ती मागे जायला लागली. त्याचे ते घाणेरडे डोळे गरगर फिरायला लागली. जा आत, उडी मार, लपून बैस. डोळ्यांबरोबर मानही जोरात फिरायला लागली. जा आत, उडी मार, लपून बैस. आई! वारणा ओरडायला गेली, पण तिची किंकाळी आतल्या आतच राहिली. समोरचं भयानक दृश्य पाहून ती तिथेच बेशुद्ध पडली. सकाळी भाजी घेऊन येणाऱ्या बायका, दूधवाला, सगळ्यांना एक 9-10 वर्षाची लहान मुलगी विहिरीजवळ बेशुद्ध पडलेली दिसली आणि एकच गलका उडाला. त्यांच्यापैकी कुणीतरी तिला ओळखले. अरे, ही तर पिंगळेबाईंची नात. झालं. कोणीतरी घरी वर्दी दिली आणि सगळे पळत आले. वारणाला उचलून घरी आणलं. आता ती शुद्धीवर आली होती, पण अंगात ताप भरला होता. ताबडतोब मुंबईला फोन गेला आणि वारणाच्या आईने भावाला विनवणी केली, तिला घरी घेऊन या. त्या माऊलीला माहीत होतं गाडी भाड्याची सोय होईपर्यंत 4-5 दिवस जातील. कोणी उसने पासने लवकर देणार नाही, कारण आधीचीच उधारी थकली होती. वारणाला आणायला खूप दिवस लागतील. त्यापेक्षा तिकडून कोणीतरी पोचवेल तरी लगोलग. कधी एकदा वारणाला बघेन असं तिला झालं होतं. निरोप ऐकल्यावर मामीने नाक मुरडलं आणि वाटलंच होतं अशा प्रकारचा एक झटका मानेला देऊन ती आत निघून गेली. स्पेशल गाडी करून वारणाला मुंबईला नेण्याची तयारी सुरू झाली आणि मामा गाडीवाल्याशी बोलायला बाहेर गेला. तोवर परत तिला आवाज ऐकू आला, वारणा येतेस ना लपायला? वारणाने क्षीण नजरेने आवाजाच्या दिशेने पाहिले आणि तो तिला दिसला. खिडकीत उभा राहून तिला बोलवत होता. गाडी दारात उभी करून मामा जोरात हाक मारत आत आला. आई, चला निघूया, गाडी आली आहे बाहेर. आजी लगबगीने वारणाजवळ आली. वारे, चला बाई घरला जाऊ तुझ्या. वारे. आजीने हलवलं तशी वारणा कलंडली. डोळे उघडेच होते, त्यात जीव मात्र नव्हता. मित्रांनो, कशी वाटली ही आजची कहाणी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. त्यामुळे मला तुमच्यासाठी नवनवीन कहाणी आणण्याची प्रेरणा मिळते आणि उत्साह वाढतो. आणि जाता जाता चॅनेलला सबस्क्राईब करूनच जा.
लाभले आम्हास भाग्य बोलतो marathi, ऐकतो marathi. धन्यवाद.